एक नंबर मित्रांनो, बघा खाजरी आली, खाजरी. खाजरी बघा मित्रांनो, पागामध्ये खाजरी आली मोठी. बघा एक नंबर मस्त खाजरी लागले. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण रात्रीच्या वेळी पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. मित्रांनो, रात्रीच्या वेळी पाग मासेमारी करताना खूप काळजी घ्यावी लागते. म्हणजे तुमच्या पायामध्ये बूट असले पाहिजे आणि त्याच्यानंतर तुमच्यासोबत कोणीतरी एक व्यक्ती घेऊन जा, कारण रात्रीच्या वेळी आपल्याला चांगलं दिसत नाही आणि त्याच्यामुळे आपण बऱ्याच वेळी पडून जखमीसुद्धा होतो. तर मित्रांनो, आज माझ्यासोबत किशोर काका आहेत आणि दीपेश आहे. आज ही मासेमारी आम्ही तिघेजण मिळून करणार आहोत. रात्रीच्या वेळी नक्कीच कोणाला तरी सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची इजा झाली तरीसुद्धा तुम्हाला मदत करण्यासाठी सोबत असतील. तर चला आजची मासेमारी सुरुवात करूया. आज मी पाग आणलेला आहे, 9 किलो याचे वजन आहे आणि रात्रीच्या वेळी हा आपण पाग वापरणार आहोत. मस्त पाग फेकायचे आणि चाफून मासे पकडणार आहोत. थंडीचे दिवस आहेत आणि तरीसुद्धा पाण्यामध्ये उतरून मासे चापायला लागतील. चॅलेंजिंग आहे तरीसुद्धा खूप मजा येणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल. चला मित्रांनो, आता आपण पाग मासेमारीसाठी सुरुवात करणार आहोत. आता मी लोकेशनवरती पोहोचलो आहे आणि पाग मारायला सुरुवात करतोय. बघा, वजनी पाग आहे आणि वजनी पागामध्ये मासे पकडायला चांगलं होते. 9 किलो वजनाचा पाग आहे. चला, पाग गोला केलाय आणि फेकायची तयारी. चला मारूया डायरेक्ट. चालू व्हिडिओ. पाचशे अजून पाचशे. पागावर बघ, पागावर बघ, पागावर पाचशे. एक नंबर मित्रांनो, बघा खाजरी आली, खाजरी. बघा मित्रांनो, पागामध्ये खाजरी आली मोठी. जाम गुतले पागामध्ये, अटकले पक्के.
बघा, एक नंबर मस्त खाजरी लागले. सुरुवातीची आपली बोनीला खाजरी भेटली. कडक काम झालं आहे. बोनी अशीच झाली पाहिजे.
बंद करू?
नाही. बघा, बोनी आपली झालेली आहे मस्त खाजरीने, जबरदस्त.
करू? शिरड आहे तुम्ही.
चालू केलाय. 500 500 500 बॅटरी 500 कर बॅटरी. बघा मित्रांनो, पागामध्ये बोई पडल्यात आणि त्या आपण चापून पकडायचे घेतल्यात. एक एक आपल्याला चापून पकडायचं आहे. रात्रीच्या वेळी थंड पाण्यामध्ये आपण मासे चापत आहोत. जाके पडता ना दिवसावर येतात ना. आता गोळा करतो. हा
बंद करू?
मित्रांनो बघा, एकरू आलेले, एकरू. बघा, एकरू आलं, एकरू. बघा, जिवंतच आहे. डायामध्ये सोडते बघ, डाया मोठा आहे बघा. चांगली साईज आहे एकरूची आणि मस्त रात्रीच्या वेळी भेटलाय. याला पण पिशवीमध्ये ठेवू.
करू बंद?
पाग मारते शिशी.
खड्ड्याला
नाही आईसाच मारतो तो.
आईला आईला ते काय
चला आता चापून बघूया काय मासे भेटतात.
मोठा आहे.
पुढे जातो
ही बघ
काय बोललो
शेक.
पाका उलू ग चापून सुंदर.
कवल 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 कवल.
मित्रांनो बघा, चापून एकरू भेटलेलं आहे. पागामध्ये चापलं आणि एकरू भेटलंय.
बघ भारी आहे ना.
बघा एकरू भेटले चापून, ते सुद्धा भारी काम. मस्त साईज आहे. जे मागे एकरू भेटलं ना त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे याची. लाईट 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 बघा, मस्त आहे. पिशवीमध्ये ठेवू. मस्त आपल्याला दोन एकरू भेटले आणि एक सुरुवातीला खाजरी भेटली होती. भारी. आता पाक गोळा करू आणि बघू पागामध्ये अजून काय मासे आहेत का. एकरू तर मला चापून भेटले, डायरेक्ट हाताला लागला आणि नाही दुसरं काय नाही आला. खाजरे फारीला पाक फारीला
हा खारीला पाक
पाक फारीला.
काय बोलतो?
हो हा त्याला लागली, लगेच लागली.
मोठी होती.
हो अशी होती. आता लागली बस लगेच टाकून जाते
खारीला पाक कशी दाखव.
पाक फारीला. यार चान्सच नाही मिळाला जराला. वरती आता लागली ना, मास स्टार्ट होतं ना, काढून गेली.
हाताला लागली काय? येऊ बा दाखव.
हो.
मित्रांनो, पाग फाडून जितारी गेली. सदर पागांना बारीक पाग आहे, त्याच्यामुळे लगेच फाडला.
त्याला बोलले मी पाक जरा चांगला आण.
मित्रांनो, आता पाग मासेमारी करून झालेली आहे आणि बरेच रात्र सुद्धा झालेली आहे, त्याच्यामुळे आपण जाणार आहोत आता घरी. आज मोठा खाजरा पण पडला होता, मोठा जितारा पण त्याने पाग फाडून दिला. आपला पाग बारीक होता, छोटे मासे पकडण्यासाठी जो वापरतो ना तो पाग आणला होता मी, त्याच्यामुळे फाटून गेला पाग. आणि बघा तरी सुद्धा आपल्याला भरपूर मासे भेटले. बघा इथं पाचशे. बघा मित्रांनो, एक छोटी खाजरी आली आहे जितारी, त्याच्यानंतर दोन एकूर भेटले आहेत आणि बोई पण भेटलेले आहेत. म्हणजे असं बोलायला की जेवणाचं काम झालेलं आहे आपलं. मस्त चांगले मासे भेटले आहेत आपल्याला. जेवणापुरती मासे भेटले तरी बस झाले, आपण जास्त मासे पकडण्याचा प्रयत्न करत नाही. आणि जी जिताडी गेली ना ती खूप मोठी होती. घ्या असं टाकरा मित्रांनो, तुम्हाला आजची पाग मासेमारी कशी वाटली? आज आपण रात्रीमध्ये मासे पकडले आणि खूप मजा पण केली. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.